शहरातील पारोळा रोड परिसरात भरधाव चारचाकी वाहनाने दोघांना उडवल्याची घटना घडली आहे. दरम्यान चारचाकी वाहनाचा चालक दारूच्या नशेत असल्याचा आरोप अपघातात जखमी झालेल्या शरद वाघ याने केला आहे. अपघात झाल्यानंतर अपघातग्रस्त चारचाकी वाहन चालकाने घटनास्थळावरून पलायन केल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान अपघातग्रस्त वाहनामध्ये फुटाणे, शेंगदाणे, पाण्याच्या बाटल्या आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. या प्रकरणी आझादनगर पोलिसांनी चारचाकी वाहन जप्त करत चारचाकी वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. पारोळा रोडवरील वरखेडी रोडकडून रस्ता ओलांडणाऱ्या दुचाकी स्वाराला पारोळा चौफुलीकडून भरधाव वेगाने धुळ्याच्या दिशेने येणाऱ्या चारचाकी वाहन चालकाने उडवल्याची घटना कृषी उत्पन्न बाजार समितीजवळ घडली होती. या दुर्घटनेत दोन तरुण जखमी झाले आहे. शरद वाघ उर्फ शरद पवार वय चोवीस राहणार निमखेडी व प्रशिक निकम वय चोवीस असे जखमी झालेल्या तरुणांची नावे असून त्यांच्यावर शहरातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. चारचाकी वाहन चालक दारूच्या नशेत भरधाव वेगाने वाहन चालवत असून त्याच्या वाहनामध्ये दारूच्या बाटल्या असल्याचा आरोप जखमी तरुणाने केला आहे.
माझं नाव शरद आहे, मी निमखेडे राहणार आहे. ते कॉर्नरमध्ये मी थांबलो होतो, त्याने मधनं येऊन घुसून ठोकून डायरेक्ट जुंगी धरून घेतली. त्याच्या दारूच्या बाटल्या बी होत्या, त्याच्यापाशी दारू पित होतो. ते आपला मी इकडनं जात होतो तिकडं मार्केटकडे, तिथं
बोल.
ते पोरे दारू पिलेले होते. बालक बॅक कलरची गाडी होती. तीन चार वाजानंतर झालं.
तुम्ही किती लोक होते?
आम्ही दोन जण होते आणि त्याचे तीन का चार जण होते, पिले होते ते सगळे दारू.
बोल.
आम्ही थांबलो होते ना, बघत तिकडनं गेल्यावर आम्हाला ठोकले होते त्यांनी. हा, मी निमखेडे राहतो, शरद पवार. त्यांनी आम्हाला गाडी येऊन ठोकली आणि ते दारू पिले होते. ते आम्हाला तसं वाटलं बुवा दारू पिले होतं असं. त्यांनी आम्हाला गाडी ठोकून डायरेक्ट थांबवले बी नाही, डायरेक्ट पळून गेले ते. हे आमची मागणी तरी आहे, त्यांना पोलीसचे कस्टडीमध्ये घ्या त्यांना पहिले, हे आमची मागणी आहे त्यांची.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.